ह्याच्या पाठीमागे फक्त आणि फक्त राजकारण आहे आणि ते राजकारण पण विरोधी पक्ष फक्त दादांना बदनाम करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणतायत. का? कारण की दादा, आमशा दादा जे आहेत, अक्कलकुव्यामध्ये खूप प्रगतीचे कामं करतायत, खूप चांगले कामं घेऊन येत आहेत. त्यासाठी फक्त दादांना बदनाम कसं करावं म्हणून ही सगळ्या षडयंत्र ह्या विरोधी पक्षाने आखला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मी एक तृतीयपंथी आहे. याच्या आधी पण मी न्यूजवर आलेली, मी याच्या आधी पण दादांचा प्रचार केलेला, ठीक आहे, दादांबद्दल मी पण बोललेली आहे. जर दादा एक तृतीयपंथी लोकांना, आमच्यासारख्या लोकांना जर ते आमच्यासाठी उभे राहतात अर्ध्या रात्रीसाठी, फक्त आमच्यासाठीच नाही, पूर्ण अक्कलकुव्यामध्ये काही जरी प्रॉब्लेम आला, आमशा दादा जे आहेत, रात्री बेरात्री कधी त्यांनी कोणाला, कोणी त्यांना फोन केला, ते त्या जागी उपस्थित असतात प्रत्येक गोष्टीसाठी, मुलींसाठी, म्हातारे लोकांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्या लोकांसाठी जर ते पुढाकार घेऊन त्या गोष्टी करत असतात, तर मला एक गोष्ट, मी इथं एक गोष्ट सांगू इच्छिते, आमशा दादांना जो आरोप लावला त्या व्यक्तीने, त्या बाईने, मला एक गोष्ट सांगा, कुठलीही स्त्री, कुठलीही स्त्री, मी तर एक तृतीयपंथी आहे, पण कुठलीही स्त्री असं बेधडक बोलू शकते का की त्या व्यक्तीने, ती व्यक्ती कोण आहे? ती एक साधारण व्यक्ती आहे का? आज ती व्यक्ती आमदार पदावर आहे. आमदार पदावर असताना ज्यावेळेस ती घटना झाली त्यावेळेस आमशा दादा तिथे उपस्थित नव्हते. ज्यावेळेस त्यांच्या कानावर ही गोष्ट गेली त्यावेळेस दादा तिथं आले ती गोष्ट शांत करण्यासाठी. पण तिथल्या जे विरोधी पक्ष होते, जे लोक होते, त्या लोकांनी आमशा दादांना वर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या गेल्यात. आणि ती स्त्री जे म्हणते की माझ्या छातीला हात लावला, मला एक गोष्ट म्हणायची आहे, ती विनयभंग म्हणते. विनयभंग म्हणजे काय? विनयभंग म्हणते ती, छातीवर हात टाकतील काय? तो एवढा मोठा व्यक्ती, त्या व्यक्तीचं एक नाव आहे, तो प्रतिष्ठित व्यक्ती आहे. माझं एकच प्रामाणिक मत आहे, या जनतेकडनं मी बोलते की आमशा दादांशिवाय ह्या अक्कलकुव्यामध्ये पर्याय नाहीये. त्यासाठी मी एकच तुम्हाला सांगू इच्छिते, जे काही ती बाई बोललेली ते सगळं काही खोटं आहे आणि त्याला काही आधार नाहीये अशी ती.